जामनेर आणि रावेर तालुक्यात बुधवारी झालेल्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. दरम्यान रावेर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे उमेदवार श्रीराम पाटील यांनी प्रभावित क्षेत्रात पाहणी केली. शरद पवार गटाने काल उमेदवारी जाहीर केल्यानंतर मित्रपक्षांच्या भेटीगाठी न घेता श्रीराम पाटील हे थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. यावेळी शेतकऱ्यांच्या शेतीपिकांच्या नुकसानाची पाहणी करून व्यथा जाणून घेतल्या. उमेदवारी जाहीर झाल्याच्या दिवशी श्रीराम पाटील यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानाची पाहणी केल्याने त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. केसरीराज Live, Jalgaon.
दादा नमस्कार, श्रीराम पाटील बोलतो.
तहसीलदार साहेबांना.
हा, बस काय नाही, ते हे आपल्या अं, लोणीला आलो होतो थोडंसं. हे लोणी लोणी लोणीला हे डीपीचं वगैरे खूप नुकसान झालेलं आहे, केळीचं पण आणि काही तिथे मक्याचं पण झालेलं आहे. हा, थोडंसं हो हो घरांचे पण झाले, मक्याचे पण.
गोडाऊन आहे शेतकऱ्यांचे.
लवकर थोडंसं बघायला जास्त जास्त लवकर. आता डीपी थोडंसं इलेक्ट्रिकवाल्यांना पण थोडंसं तुम्ही बोललं तर बरं होईल, कारण की त्यांचं जर हे केलं तर एक केळी पण झाली त्यांच्यात जे आहे. नाही नाही अजून पडलेलं आहे तसं काही आले नाही.
दोन दिवसापासून लाईटच नाही.
शेतावर कोणीच नाही. हा, चालेल, ठीक आहे, thank you.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केशरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.